मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला राणा दाम्पत्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पतंग उडविण्याचा आनंद लुटला. आमदार रवी राणा यांनी बेलपुरा येथील शाळेच्या मैदानावर अनेक लहान बच्चे कंपनीला पतंग वितरण केले.
जय श्रीराम. आज या ठिकाणी मकर संक्रांतच्या शुभपर्वावर बेलपुरा शाळेच्या प्रांगणामध्ये दरवर्षीप्रमाणे आदरणीय आमचे माजी नगरसेवक अजय भाऊ मोरिया, दुसरे आदरणीय जयश्रीताई मोरिया यांचं मी अभिनंदन करीन की दरवर्षीप्रमाणे त्या हा उपक्रम करतात, लहान मुलांसोबत पतंग महोत्सव. आणि आज तर त्या दोघांचे मी विशेष अभिनंदन करेन की 22 तारखेला राम मंदिरचं उद्घाटन आहे, श्री राम भगवान मंदिरामध्ये विराजमान करणार आहे आणि त्याचं सिद्ध चित्र जे आहे, राम मंदिराचं चित्र जे आहे ते इथे उभारून त्यांनी मकर संक्रांतच्या पतंगी श्री राम भगवानांना समर्पित केल्या, त्याबद्दल या दोघांचे मी अभिनंदन करीन.
कुठे गेले हो? जिल्हा स्टेडियमवर गेले वाटते. हा, काय आहे? काही आजी माजी सैनिकांचा कार्यक्रम आहे.
आणि चांगला इथे खऱ्या अर्थानं कार्यक्रम आयोजित केला. या ठिकाणी राष्ट्रीय आमचे कृषी अध्यक्ष जयंतरावजी वानखडे काका उपस्थित आहे, महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ता जितूभाऊ दुधाने आहे, अमरावती शहराचे शहर अध्यक्ष संजीवभाऊ इंगासपुरे आहे, अमरावती जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष शैलेशताई या ठिकाणी उपस्थित आहे, दुसऱ्या आमच्या अमरावती शहराच्या महिला अध्यक्ष अर्चनाताई तालन या ठिकाणी उपस्थित आहे, अमरावती शहराच्या दुसऱ्या शहर अध्यक्ष आमच्या चालिसाचा ज्यांनी विरोध केला असे उद्धवजी ठाकरे त्यांच्या मातोश्रीवर हे पतंग गेली पाहिजे आणि त्यांनी या ठिकाणी राम मंदिराचं उद्घाटन ज्या दिवशी आहे त्यांनी मातोश्रीवर हनुमान चालीसा वाचला पाहिजे. हा संदेश आम्ही त्यांना देणार आहे की ज्यांनी हनुमान चालिसाचा विरोध केला, आज श्री राम भगवंताचं मंदिराचं उद्घाटन हे देशाचे पंतप्रधान मोदीजी यांच्या शुभ हस्ते होत आहे, पण किमान बाळासाहेब ठाकरेंचे विचार थोडेसे जरी त्यांच्यामध्ये वाचले असेल तर 22 तारखेला ते मातोश्रीवर बसून हनुमान चालीसा वाचतील. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि रश्मिताई ठाकरे यांना मी आवाहन करताना या पतंगच्या माध्यमातून हा संदेश मी त्यांना देत आहे की महाराष्ट्रामध्ये हनुमान चालीसाला तुम्ही विरोध केला, आता मातोश्रीमध्ये 22 तारखेला हनुमान चालीसा वाचा आणि तुमच्यावरचं जे संकट आहे ते जर दूर करायचं असेल तुम्हाला हनुमान चालीसा वाचणं गरजेचं आहे. श्री राम भगवंताचं दर्शन घेणं आवश्यक आहे आणि श्री राम भगवंताची माफी सुद्धा मागा की हनुमानाचा विरोध केला तर काय हालत होते. जो श्री राम का नहीं, जो हनुमान का नहीं, वो किसी काम का नहीं.
अशा प्रकारचं खऱ्या अर्थानं आज या मकर संक्रांतीच्या शुभपर्वावर या ठिकाणी प्रत्येक मुलाला या ठिकाणी प्रत्येक मुलाला या ठिकाणी पतंग मिळणार आहे. एवढी लंबी रांग लावा की पतंगही खतम होणार नाही आणि रांगही खतम होणार नाही. एकामेकावर जवळ यायचं नाही. जेवढी लंबी रांग लावा त्या गेटपर्यंत प्रत्येकाच्या हातामध्ये पतंग देऊ आपण. लावा इथे बसा. आज मकर संक्रांतीच्या शुभपर्वावर पतंग महोत्सव युवासेना पार्टीच्या वतीने येथे घेतला आणि पतंगच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण युवासेना पार्टीच्या कार्यकर्त्यांनी 22 तारखेला श्रीराम भगवंताच्या मंदिराचं जे उद्घाटन आहे देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते, त्यांना समर्पित श्रीराम भगवंताला समर्पित ही पतंग आज उडवलेली आहे. या पतंगच्या माध्यमातून जे राज्याचे माजी मुख्यमंत्री, आधी मुख्यमंत्री होते उद्धवजी ठाकरे, त्यांनी त्यांच्या अहंकाराच्या माध्यमातून हनुमान चालीसा वाचण्याला बंदी आणली होती. 14 दिवस जेलमध्ये खासदार नवनीत राणाला आणि मला टाकलं. आज या पतंगच्या माध्यमातून मातोश्रीवर आम्ही संदेश देत आहे, ही पतंग मातोश्रीला पाठवत आहे, भेट देत आहे की 22 तारखेला उद्धव ठाकरे मातोश्रीवर हनुमान चालीसा वाचणार का? उद्धव ठाकरेजी, आदित्य ठाकरे, रश्मिताई ठाकरे हे हनुमान चालीसा वाचतील आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे थोडेसे जरी विचार असतील तर हिंदुत्वाच्या हनुमान चालीसाला वाचून श्रीराम भगवंताला वंदन करतील का, नमन करतील का, हा माझा प्रश्न आहे. आणि त्यांना विनंती करते या पतंगच्या माध्यमातून की 22 तारखेला मातोश्रीवर आपण हनुमान चालीसा पठण ठेवा, हनुमान चालीसा वाचा आणि श्रीराम भगवंताच्या चरणी प्रार्थना करा की तुमचं संकट दूर झालं पाहिजे.
तर हनुमानगढी येथे खासदार नवनीत राणा यांनी सुद्धा पतंग उडवून आपला आनंद व्यक्त केला. युवा स्वाभिमान पतंग महोत्सवात प्रभू श्रीराम प्रतिमा व जय श्रीरामचे घोषवाक्य लिहिलेली पतंग हवेत उडवण्यात आली. याप्रसंगी अयोध्या श्रीराम मंदिर निर्मितीचा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या दरम्यान 22 जानेवारी रोजी उद्धव_ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या समवेत मातोश्री निवासस्थानी हनुमान चालीसा पठण करावे असे आवाहन व सल्ला ठाकरे कुटुंबांना आमदार रवी राणा यांनी दिला. पतंग उडविताना चायना मांजा किंवा नायलॉन धागा वापरू नये असे आवाहनही सुद्धा नागरिकांना करण्यात आले.
सगळ्यांना मकर संक्रांतच्या खूप खूप शुभेच्छा. आणि यावर्षी जे जनवरी सुरू झालं आणि रामाचा वनवास सगळ्यांना माहिती आहे की 14 वर्षाचं होतं, पण रामाचं घराचं वनवास जे होतं, मंदिराच्या जिथे ते बसायचे होते, ते कितीक वर्ष निघाले, त्यांचा वनवास संपला नव्हतं. पण मला वाटते जेवढेही कारसेवकांनी जेव्हा आपलं योगदान दिलं रामाच्या मंदिरा बद्दल, मला वाटते आज ते सगळं सफल होणार आहे. आणि या महिन्याचे 22 तारखेला ज्या पद्धतीने राम भव्य मंदिर बनत आहे आणि राम भगवंता आपले स्थानी, आपले घरी, आपले मंदिर त्या ठिकाणी बसणार आहे. तर मला वाटते यावेळची जी संक्रांत आहे ते रामाच्या नावाने आज आम्ही पतंग उडवणार आहे. जय श्रीराम.